MPDS act अंतर्गत गुंगीकारक बंटा गोळ्या विक्री करणाऱ्यास अटक. यवत पोलिसांची धडाकेबाज कारवाई. दिनांक 1 फेब्रुवारी रोजी ही कारवाई करण्यात आली आहे. मौजे बोरीपार्थी, तालुका दौंड येथील बसस्टॉपजवळ अंमली पदार्थ गुंगीकारक बंटा गोळ्यांची विक्री होत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार छापा टाकून छापादरम्यान पानटपरी चालक आरोपी रमेश रामबली कुसवाह याच्या ताब्यातून गांजा मिश्रित बंटा गोळ्यांचे 2 किलो 169 किलोग्रॅम वजनाचे 8 पॅकेट जप्त करण्यात आलेत. आरोपीविरुद्ध MPDS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, गणेश बिराजदार, बापूराव दडस यांच्या मार्गदर्शनाखाली नारायण देशमुख, महेश माने, किशोर वागज, अक्षय मोरे, दशरथ नंदीवाले, गुरुनाथ गायकवाड, संदीप देवकर, महेंद्र चांदणे आदींसह पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, Pune.